रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीचा पहिला महापौर महाविकास आघाडीचा होणार. मुंबईतील पक्षप्रवेश सोहळा म्हणजे मित्र पक्षांनाच कमकुवत करण्याचा भाजपचा खेळ - शशांक बावस्कर. शहराच्या जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नासोबत इतरही मूलभूत प्रश्नांवर खासदार आणि आमदार हे दोन्हीही लोकप्रतिनिधी अपयशी ठरले आहेत. महानगरपालिका निवडणुकीत त्यांच्यासमोर बोलण्यासारखा कोणताही मुद्दा राहिला नाही. म्हणूनच आपल्याच मित्रपक्षांना कमकुवत करून पक्षप्रवेश करवून घेण्याचे केविलवाणे प्रकार सुरू करण्यात आले आहेत. जनता खुळी नाही. सत्ताधारी मंडळींवर प्रचंड नाराज असलेल्या जनतेने इचलकरंजीचा पहिला महापौर महाविकास आघाडीचाच करायचा हे आता ठरवलं आहे, असा विश्वास बुधवारी महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आला.
शहरातील शिंदे गट, अजित पवार गट या सत्ताधारी मंडळींबरोबरच शरदचंद्र पवार गटाचे देखील काही लोक मंगळवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले. या पक्ष प्रवेशाचा सोहळा म्हणजे आपल्याच मित्र पक्षांना संपवण्याचा डाव भाजपने आखल्याचे काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केला. जनता सर्व उघड्या डोळ्याने बघत आहे. योग्य वेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली जाईल आणि महाविकास आघाडीचा महापौर इचलकरंजीत होईल, असा विश्वास राष्ट्रवादीचे नेते मदन कारंडे यांनी व्यक्त केला. तर मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके यांनी सत्ताधारी मंडळींवर शाब्दिक आघात करत पाणी प्रश्नावर आमदार खासदारांनी उत्तर द्यावं. आमदार आवाडे यांनी शहरात बोरवेल खोदून जनतेची दिशाभूल न करता सुळकूड पाणी योजना कार्यान्वित करण्यासाठी मोर्चा काढावा, आम्ही सहभागी होऊ, असंही आव्हान चाळके यांनी दिलं. प्रकाश मोरफाळे यांनी शहरातील प्रलंबित प्रश्नांवर महापालिका निवडणूक लढेल असं सांगितलं. यावेळी संजय कांबळे, सयाजी चव्हाण, उदयसिंह पाटील, मलकारी लवटे, सदा मलाभाते, अमरजीत जाधव, प्रमोद कुडे, रणजित जाधव, बाबासो कोतवाल, वसंत कोरवी यांच्यासह महाविकास आघाडीतील मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.